नाशिक शहरामध्ये महाले इस्टेट सिडको येथील आर्यव्रत गृह प्रकल्पमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने आर्यव्रत प्रीमियर लीग 2024 क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. एकूण पाच संघ सहभागी झाले होते. त्यापैकी कर्णधार राज ठाकरे पाटील यांचा Power heaters संघ व स्मॅशर्स हे दोन्ही संघ फायनलमध्ये पोहोचले. लो स्कोर असलेल्या रंगतदार अंतिम सामन्यामध्ये प्रथम फलंदाजी करताना Power heaters यांनी एकूण 8 षटकांमध्ये 33 धावा धाव फलकावर लावल्या होत्या. टीम स्मॅशर्स यांनी फलंदाजी करताना जिंकण्यासाठी 34 धावांचा पाठलाग करत असताना त्यांना 8 ओव्हरमध्ये फक्त 28 धावा करता आल्या व टीम Power heaters हे 5 धावांनी जिंकले. त्यामुळे Power heaters यांच्या खेळाडूंनी केलेल्या उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, गोलंदाजी व त्यांचे कर्णधार राज ठाकरे पाटील यांनी केलेल्या उत्कृष्ट नेतृत्वाचं व संघाच्या खेळाडूंवर सर्वत्र कौतुकांचं व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राज ठाकरे पाटील हे महाराष्ट्र पोलीस दलात अधिकारी पदावर कार्यरत असून सुद्धा त्यांनी त्यांचा क्रिकेट खेळण्याचा छंद उत्तमरित्या जोपासलेला आहे. Star 1 Maharashtra News प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.